नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एप्रिल महिन्यात संकष्टी चतुर्थी कधी आहे जाणून घेऊया. तिथी, मुहूर्त आणि चंद्रोदय वेळ. संकष्टी चतुर्थी दर महिन्याला साजरी केली जाते. या दिवशी गणेशाची पूजा करून सायंकाळी चंद्रोदयाचे दर्शन करून व्रत सोडलं जातं. असे म्हणतात की या दिवशी गणपतीची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भक्त गणेशाची पूजाविधी करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर गणपतीला मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते व त्यानंतर उपवास सोडला जातो. पाहुयात एप्रिल महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीची तारीख, वेळ, तिथी आणि मुहूर्त काय आहे. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात. हा दिवस गणेशाला समर्पित केला जातो. एप्रिल महिन्यात संकष्टी चतुर्थी सोळा एप्रिल रोजी येत आहे. या दिवशी गणपतीची आराधना करून व्रत ठेवलं जातं. अशी मान्यता आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या व्रताने मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. त्यामुळे आज पाहूयात एप्रिल महिन्यातील संकष्टी चतुर्थी केव्हा आहे. चतुर्थीची तिथी, शुभ मुहूर्त आणि चंद्रोदयाची वेळ काय आहे जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थी तिथी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून सोळा वाजता सुरू होईल आणि सतरा एप्रिलला गुरुवार रोजी दुपारी तीन वाजून तेवीस वाजता संपेल. त्यामुळे उदयतिथीप्रमाणे सोळा एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जाईल. एप्रिल महिन्यात संकष्टी चतुर्थी सोळा तारखेला आहे, बुधवार रोजी येत आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी होईल. या दिवशी चंद्रोदयाचे विशेष महत्त्व असते. जोपर्यंत चंद्र दिसत नाही तोपर्यंत व्रत सोडता येत नाही. तसेच चंद्रोदयाच्या वेळेनंतर चंद्राला अर्घ्य देण्याची परंपरा आहे. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य दिल्यास व्रत पूर्ण मानलं जातं अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांची पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून गणेशाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन केलं जातं. धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर देवाला दुर्वा आणि फुले वाहिली जातात. जास्वंदीचे फूल गणपतीला प्रिय असल्याने हे फूल त्यांना अर्पण केलं जातं. तसेच मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती म्हणतात. अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती मंत्र देखील म्हणावे. या दिवशी मनोभावे केलेली सेवा बाप्पा स्वीकारून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असं मानलं जातं.